नानेटो बघा कसो सरड्याक धरलंय.
एवढं मोठं आज घन एवढं मोठं बेंडूक तोंडात धरलं तो बेंडूक बनवता.
पडलं तर वारीत.
कसो बनेलंय.
वर चढलं ना.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश Ghadi तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मंडळी, पावसामुळे सगळी गडबड झालेली आहे आणि त्यामुळे एवढ्यात आमचा भात कापून झाला असता, कापून वगैरे झोडून वगैरे झाला असता, नवरात्रीच्या अगोदरच बराचसा झाला असता. पण पाऊस यावर्षी अजूनही लागता, आज सकाळी पण लागलो हा, तरी पण नावेला जा, नाही तर भाताक कोंब इलेत. हां, तर त्यामुळे जरा भात फुकट जाऊची शक्यता, पण तरी पण आता काही मध्ये तापता त्याच्यात वाईट जरा कापून घ्यायचा आणि मशीन का लावून घ्यायचा. सो आता ह्या चालला. आणि पहिली भात शेतीची जेव्हा आम्ही पिकाची सुरुवात घेतो त्यावेळी देवाक नारळ ठेवलो जाता आणि देवाक म्हणजे ठिकाणदाराक राखणदाराक वगैरे नारळ ठेवलो जाता आणि त्याच्यानंतर मग आम्ही भात कापूक सुरुवात केली जाता. कुठच्याही कामाची सुरुवात करताना आम्ही पहिलो नारळ ठेवतो आणि नंतरच करतो. तर चला, पप्पा पुढे गेलेत, माझी वाट बघतात, कारण मी गेलो ढोरा लावूक आणि म्हटलं तुम्ही चला, म्हटलं इलय 2 मिनिटात. विनू येऊच होतं पण विनू अजून इलो नाही. तर चला जाऊया आग्रात.
जय गांगेश्वर महादेव. सत्तावीस साकार गावना मोहन मारती असं धरती मारती महादेव. जी काय दैवता हसली ठिकाणी ब्राह्मणापासून जी काय दैवता तुका आपले 2 पानं आणि 5 पानं आणि श्रीफळ आपलं ठेवलेलं असा. तुझं का आपलं वर्षाच्या मर्यादेपर्यंत जो काय नियत करूचो तो करणार असली जी काय देणी घेणी ती देवते ती देणार. तो पण वर्षाच्या मर्यादेप्रमाणे जो आपला भात कापून सुरुवात करतो तर तुझ्या महापुरुषाला अशी जी काय तत्व दैवता ठिकाणी ब्राह्मणा महापुरुष त्यांची समज घे, त्या झाडेकडे समज घे आणि पूर्णपणे आज मोकळं होऊन जे काय आपले जे काय भात कापणार मुलाबाळा हिंडणार फिरणार कोणाच्याही लोवेक डोळा वासरा फिरणार हिंडणार असत कोणाच्याही लोवेक धक्को लागता नाही. जा भात कापणार ते शेवणा सोडून दिलंस कशी, जी काय खाल्ला यापासून बंद कर. जो काय ह्यो पाऊस आला तो बंद करस खाते परत जा काय उदानीला तर हयच्या थांबून समोर जायचे थांब हय येता का याची खबरदारी घे आणि हाताबाय सांभाळ कोण राखण राखवल्यावर सुखी मार. त्यात म्हणून बाबा चुकल्या माकल्या 2 पाना ठेवलेली असतात, 2 पाना समज घे. हे चुका आपल्याला चूक बोलून काय कोण रावला असतात जायला रावले असतील तर चुकीचं दान न ठेवता तसाच पण आपल्या चुकल्या मागल्या 2 पाना ठेवले मान्य करून हे भात कापूक सुरुवात करणार. तेव्हा कसल्याही गोष्टी मुलाबाळां कोणाच्याही लोहेक धक्को लागतो हिंडणार पिंडणार कोणाच्या ढोरा वासरापासून कोणाच्या लोहेक धक्को लागतो खबरदारी घे आणि भात कापूक सोडून भाताक चांगला शेवणा सोडलं कशी खातो पण हाताबाहेर सांभाळ करून राखण राखवायला आणि सुखी ठेव महाराजा बाबा.
तर मंडळी अशा प्रकारे नारळ वगैरे ठेवून झालेलो आणि भाताची सुरुवात करून झालेली आहे. भात कापूचा आता बघूया, संध्याकाळी जर पाऊस नसतात तर संध्याकाळी, नाहीतर उद्या सुरुवात करूची आहे.
उद्या आपला ठेवूया मोकळं.
तर चला आता मग ढोरा वगैरे बघूची आहेत. तर मंडळी सकाळी सांगल्याप्रमाणे आज दुपारी भात कापूक सुरुवात करूची होती आणि पप्पांनी मगाशीच केलं नाही दुपारीच, आणि मी आता ढोरा वगैरे घेऊन इलो आहे आणि त्याच्यानंतर आता चाललं आहे आग्रात कागद वगैरे ताडपत्री वगैरे घेऊन, आणि बाकीची सगळी भात कापतात पुणग्या पुष्पापासून. तर सांगायचं एक गोष्ट की यावर्षी नवीन मशीन घेतली भात जोडूची. दरवर्षी खालना संदीप काकांची पप्पा घेऊन येत, पण यावर्षी आम्ही नवीन घेतला मशीन भात जोडूची, कारण ह्या पावसामुळे हातान जोडूचा भात पारंपरिक पद्धत हात दोरी घेऊन जोडूचा आता होत नाही शक्य, कारण आता ह्या फोनवर फोन येता हां, तर त्यामुळे शक्य होत नसल्याकारणान आता मशीनीचोच पर्याय आहे. कारण पाऊस इलो तर लगेच सगळा गुटाळता येता आणि भात कापल्या कापल्या झोडूक मिळता आणि आपला दोरीन भात जोडता ह्या लगेच सुकाचा लागता. एक दिवस जर कापलात तर दुसऱ्या दिवसभर सुका हव्या आणि त्याच्यानंतर मग ता चांगला झोडता. तर त्यामुळे आता जो तो मशनीच वापरतात, विलाज ना विलाजा, कारण पाऊस बघितला आत्ता 15 मेपासून आत्ता ऑक्टोबर महिनो चालू झालो तरी पाऊस चालूच आहे. त्यामुळे सगळ्या यावर्षी शेतीची वाटच लागली. नाही तर तुम्ही म्हणशाल बाबलो दरवर्षी रडता की काय, तर तसं नाही. तुम्ही बघितलंच असाल, बातम्या वगैरे बघत असाल आणि शेतीवर परिणाम होत आहे या सगळ्यामुळे. तर यावर्षी मस्तपैकी गोंडे बिंडे फुललेले होते मस्त आणि चांगले पैसे पण मिळाले, त्यामुळे काय टेन्शन घेऊ नको तुम्ही. <laughs> नाही तर म्हणजे बाबलो याक सांगताकडे नुकसान झालं आणि चांगला झालेला सांगत नाही, तसं नाही, चांगलाही सांगता. तर या दोन कोपऱ्यांका लावून पावटने उतारते, दोन कोपऱ्यांका लावले पण व्यवस्थित झाले. चला
माझी इथंच होया.
तर मंडळी हो बघा पहिली सुरुवात आजची. पुष्पान कापूक जोर केलेलो.
पण चार हवे नाही कापल्यान तोपर्यंत चाललंय.
हो, चार हवे. मग पाणी कधीपासून हवे आहे? पाण्याची कळशी दिली ककडे एक बाटली आणू होई.
काप काप, चाय चाय होती त्यात काप तरी. पहिलं थंड आधी पिताय.
आता फ्रीज मधला पाणी आधी.
फ्रीजमधला पाणी पियायचंच नाही जास्त.
बायच गार थंड.
चल चाय चला गो. तुटत नाहीत ना केसरा? आई ग बाबा बाबा बाबा, कमरडाईला जवळ.
तू काय करून होत सरबत फक्त आणून.
हो, आता नाही मी सरबताक नाही.
हो.
माझी चौथी खेप झाली.
काय नको जाव.
घरात पीठ जाईत राहू.
माझे पाय दुख.
पुणग्याच्या फ्रीजमध्ये थंडाचे बाटली असते.
थंडा रावा, उद्या खावा सरबत आणि खरबत.
उद्या कधी?
काकी काकी
पावडरचो येता वाचतो. दररोज मी सकाळी चाय पिते, माका माहिती आहे ना.
सारखंच आहे आपण वाईट त्याचं हे.
काकीन दिल्यान ती ती
काय काय स्टार पडून वास येता.
होय, तो चाय पावडर सागमाच्या ह्याच्यात नाही ना ती.
त्याच्यात नाही.
हा, तसं वाईट.
पावडर कडवलं.
साबण नाही, साबण खाली.
भेटे पाठवतात ना ते, सगळं साबण बिबन पाठवतात त्याच्यामुळे.
अरे तांबियाक मगाशी ह्यो साबण होतो बाहेरसून मी बघलं.
तो मगाशी तुमकाच भांडी घासूक सांगा उद्यापासून.
काय हिला.
तुका लिक्विड सांगलेला पिंकी कधीपासून.
उगं लिक्विड द्या आणि लिक्विडचा वापूस द्यावा. लिक्विड लाईट गेला तर गेला, सामान काय जाणार
नाही, ह्यो पावडरीच साबण.
चाय,
नाही.
पावडर चाय
लिक्विड
अरे चाय पावडरचो अरे.
पावडर.
बघ, खाताना पण लागतं ना.
चाय पावडर मिनून आणलेली फोडलंय नाही मी हा.
लिक्विड डवत नाही.
ही कोणाक सोसायटी चाय वाटता होय ना, तेव्हा तिका असो वास येता.
नाही, पण सोसायटीची आहे चांगली लाग. असं वास नाही.
दुसरी हो.
दुसरी असते.
मग ती घायचीच ना, घालायचीच नाही तुका समज.
घालायचे तर काय टाकून देणार?
चरोटे मस्त लागतात ते.
त्या बाजू जिलेबीवाल्याकडे 60 रुपये.
चिरोटे चिरोटे.
चिरोटे.
ते गोड पण जास्त नसतात, त्यामुळे खाऊ बरं.
ते बरं लाग. मी आणलेलं.
बंगाली खाच्यापेक्षा बरी लागतात ते.
तू तो संध्याकाळी मंचुरियन कर मरण जाऊन दे.
कोण?
आणलेला.
त्या मच्छी काय सांगतो.
आधी भाताचा बघूया.
भाताचा काय बघूचा, आता भात झाला सुरुवात आणि आता काय बघतो?
<laughs>
हो, मशीन होईची सगळा येईल आता. आता काय करू जात काय?
मग हा ना गो तकडे तुझ्या.
मग ते एक कोपरा पुरा करा, तेवढंच पिशवीत भरा,
बाब्याचा घेऊन ये.
कापून ठेवू नको.
काय रे कापून राहुले तरी कवळ्यांका काय होईत नाही.
सगळ्यांका ढाकून ठेवला झालं.
हो हो, खरं ढाकूनच ठेवायचे.
हो, ढाकूनच ठेवायचे.
हां, झाकून ठेवा मग. पण झाकून ठेवताना पाणी जाताना याची दक्षता घ्यावा.
तर मंडळी अशा प्रकारे एक कोपरो कापून झोडून झालेलो आणि आता दुसरं कोपरो झोडतो. इथं काय शिवारा येता की पावसाचा?
अरे पावसाच येतो ना हो. हो ए बाबा, हटा मग ठेव, हटा ये तू कागद पटकन हो तो वापर कुठं करायचं पावसाच येता
तवारा येताला जाताला.
त्यातला पण कागद तोपर्यंत वर करून ठेवू गयो पटकन.
ही ही ताडपत्री वर करू.
हे कागद घ्यायला तू
आंबा दिया का नाही येताला कडे
येतलो
तो काय वर करू गावात पटकन मोठो इलो तर ना येता.
येतो आधीच वर कर. हां, जरा जरा वाईट सांग, आधी कापून घेतो, वाईट सांग.
लोक लोक पावसात लावणी लावतात, आम्ही भात कापतो.
हां, ते पिशवी भरणार फक्त.
मधुभाऊंका भात कापू घेऊचा नाही.
हा मोठ्या भाताचे पिशवी भरतात.
आणि ह्यो भात किती भर एवढं घातलं ना तांदूळ होय तेवढं होता.
काय त्या
आमच्या काय घराकडे बारीकच तांदूळ आम्ही खातो.
मी ऐकलंय नाही.
मधुभाऊंचा भात ना मावशीचा, मग ते भात कापू घ्यायचा.
मधुभाऊ गेले मुंबई, त्यात अलिबाग का भात कापूकचे होते.
मधुभाऊ त्या दिवशी इल्ले त्या काय
भात दाखवलेला त्या शूटिंग मध्ये आपला.
हो आमचे कोपरे दाखवलेले कापून तरी जायचे होते.
होय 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 ना हो.
मळवशेत ना
माझा या भात पिकला बाबा काप.
मळ्यावशात नाही तर
तुमचे आणि ते भाईचे असे पाटात नाही येतात मधुभाऊ, भातावर हात फिरविता.
कापून दाखव.
वा वा.
आता भाऊ पाऊस गेलो कसो. आता रात्रीक जोर करी.
होय, त्या काहीतरी वाटतं नाणे तर तकडे नाही ना मगाशी.
क नानेटो बघा कसो सरड्याक धरलंय.
एवढं मोठं आग घनस एवढं मोठं बेंडूक तोंडात धरला तो बेंडूक बनवता.
काजीवरनं पडलं तर भारीच.
कसो बनवलंय?
वर चढलं ना.
हडपत्री दुडा.
दूध दूध आधी अशी जुडा नाही हो.
नको.
मग तो कागद घाला पहिले याच्या आधी घालता.
वर घालूया हो कागद वर घालूया तो.
नको नको,
सांगताय मी तुमका.
तुझ्या वर येऊन दे.
ही अशी जोड अशी.
दुडा झाली ती दुडा तकडे तकडे जरा पडा तकडे तुमच्या री. बस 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 बस. हा एक ठेवून या नको, नाही उडतो ह्यो वाऱ्यान, ह्यो लय जड हा कागद. तर मंडळी अशा प्रकारे काम झालेलं आजचा दिवसभराचा आणि आजचपासून पहिली सुरुवात आहे, त्यामुळे तुमका शांत शांत वाटत. आता नंतर याच्यानंतर आलाव येतच, पुणग्याचो आलाव येत. सरलो आता फक्त सुकत घालूच होतो. आता बघूया, आधी भात बीत कापून घेणार, कारण पाऊस येता मध्ये मध्ये बघितलास, त्यामुळे सगळी गडबड. चला तर मंडळी अशा प्रकारे भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. चलो.